नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या M P S C Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण कव्हर करत आहोत चालू घडामोडीची टार्गेट सिरीज आणि आज आहे सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस. तर आजचा उद्याचा व्हिडिओ येण्याआधी तुम्हाला कोणते टार्गेटचे जे आहेत चालू घडामोडीचे जे न्यूज आहेत ते तुम्हाला कव्हर करायचे आहेत, त्या संदर्भातील आपली टार्गेट सिरीज आहे. हे टार्गेट सिरीज कोणासाठी आहे? कंबाईनची पूर्वपरीक्षा दोन हजार चोवीसमध्ये जे कोणी देणार असेल त्यांच्यासाठी, plus M P S C राज्यसेवा पूर्वपरीक्षा असेल दोन हजार पंचवीस असेल किंवा कंबाईनची जर तुम्ही तयारी करत असाल दोन हजार पंचवीससाठी त्यांच्यासाठीची टार्गेट सिरीज आहे. त्याच्यामुळे नक्कीच तुम्ही फॉलो करत चला, तुम्हाला नक्कीच या सिरीजचा फायदा जो आहे तो होणार आहे. ज्यांना कोणाला जी के टुडेच्या पी डी एफ मराठीमध्ये हवे असतील जानेवारी दोन हजार तेवीसपासून ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत त्या सगळ्यांच्या लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जातील. प्लस सिम्प्लिफाईडची एम सी क्यूची पी डी एफ हवी असेल राष्ट्रीय घडामोडीची तर त्याची सुद्धा लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळून जाईल, तिथून जाऊन तुम्ही पी डी एफ घेऊ शकता किंवा आपली यावरती व्हिडिओ सिरीज सुद्धा चालू आहे ती सुद्धा तुम्ही पाहू शकता. तर आतापर्यंत झालेले चॅप्टर्स बघा. टार्गेटच्या माध्यमातून आपण कोणकोणते चालू घडामोडीचे चॅप्टर जे आहेत ते क्लिअर केलेले आहेत. तर सिम्प्लिफाईडचा अंक बत्तीस आणि तेहतीस मधून राष्ट्रीय घडामोडी, आंतरराष्ट्रीय घडामोडी, प्रादेशिक घडामोडी, राजकीय घडामोडी, महत्त्वाचे पुरस्कार, अहवाल निर्देशांक, प्रमुख नेमणुका, विज्ञान तंत्रज्ञान आणि अंतरिक्ष घडामोडी. आणि आता आपला आर्थिक घडामोडी हा चॅप्टर चालू आहे. म्हणजे नऊ चॅप्टर आपण ऑलरेडी पूर्ण केलेले आहेत आणि दहावा चॅप्टर जो आहे तो आपला चालू आहे. परिक्रमाचं फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीसच्या मासिकामध्ये जागतिक घडामोडी संपवले, राजकीय आणि घटनात्मक घडामोडी संपवले, महाराष्ट्राच्या घडामोडी संपवल्या, विज्ञान तंत्रज्ञान सुद्धा आपण संपवलं. आता आपण पाचवा चॅप्टर चालू करतोय फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस परिक्रमाच्या मासिकामधून, ज्याचं नाव आहे पुरस्कार आणि पुस्तके. आणि जे के टुडेच्या ज्या एम सी क्यू आहेत त्यामधून तुम्हाला सांगितले की दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न डेली करायचे आहेत, न चुकता करायचे आहेत. तर त्याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे जे के टुडेच्या पी डी एफची मराठीमधल्या, तर तिथून तुम्ही ते डाउनलोड करू शकता. ठीक आहे. तर आता इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, पुस्तक आणि पेन हातामध्ये घ्या, कारण वेळ आपल्याकडे कमी उरलेला आहे आणि मिळणारा ह्या विषयाला मिळणारा जो वेळ आहे दिवसभरातला तो पाहता सिलेबस जास्त आहे आणि वेळ कमी आहे अशी आत्ताची परिस्थिती आहे. त्याच्यामुळे इथून पुढे फक्त विचार करत राहू नका, टार्गेट सिरीज सर्वांनी मनापासून फॉलो करा. तर टार्गेटचा कालावधी आहे एक सप्टेंबर ते तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस. सिम्प्लिफाईडचा आवाका लक्षात घेता आपल्याला कदाचित ते टार्गेट वाढवा, परिक्रमाचा आवाका लक्षात घेता आपल्याला टार्गेट हे वाढवू लागू शकतं. तसंच आपल्याला काय संपवायचं आहे, जानेवारी चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या चालू घडामोडी आपल्याला संपवायच्या आहेत. आपण एक ऑगस्ट पासून टार्गेट सिरीज चालू केलेली आहे. आज जवळपास सोळा ऑगस्ट उजाडला तरी सुद्धा आपण सहा महिन्याचे टार्गेट आपण कव्हर करतोय करंट अफेअरचे. ठीक आहे, पण स्टेप बाय स्टेप करूया, काही टेन्शन घ्यायचं काम नाही. नंतर संदर्भ सोर्स आपण वापरतो यासाठी सिम्प्लिफाईड अंक बत्तीस आणि तेहतीस, परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी ते जुलै दोन हजार चोवीस आणि जे के टुडेच्या एमसीक्यूच्या पीडीएफ जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या. दररोज तुम्हाला कमीत कमी एक तास करंट अफेअर्सला जायचं आहे, जास्तीत जास्त दीड ते दोन तास तुम्हाला करंट अफेअर्सला जायचं आहे आणि उरलेला वेळ तुम्हाला इतर विषयासाठी वापरायचा आहे. जीएचे सगळे विषयासाठी आणि मॅथ्स अँड रिजनिंगसाठी तुम्हाला उरलेला वेळ वापरावा लागेल. ओके, तर आता सुरुवात करूया. तर सिम्प्लिफाईडचा अंक तेहतीस मधून आर्थिक घडामोडी आपला चालू आहे. याच्यामध्ये जे काही संक्षिप्त घडामोडी असतील त्या तुम्हाला वाचायच्या आहेत. आता दिसताना तुम्हाला पॉईंट इथं मोठे असले तरी सुद्धा हार्डली तीन ते चार पेजेस आहेत, व्यवस्थित तुम्ही वाचून घ्या, तुमचं वाचून होऊन जाईल.
तर पहिला पॉईंट असा आहे, जीएसटी भवनाचं उद्घाटन, बँक क्लिनिक उपक्रम, शंभर टन सोने परत आणण्याचा निर्णय, भारतातील पहिला ईव्ही इंडेक्स, दार एस सलाम बंदर, S B I mutual fund, Bharat steel उत्पादनात वाढ नोंदवणारा एकमेव देश, देशातील पहिले मल्टी मॉडल लॉजिस्टिक पार्क, सर्वात मोठ्या कंटेनर जहाजाचे स्वागत, बँक ऑफ महाराष्ट्र अव्वल, भारताच्या खेळणी निर्यातीत घट, गेट वॉन्टेजला एनबीएफसी परवाना, आर ई सी लिमिटेडची उपकंपनी, एन पी सी आयचा बँक आणि नामिबियासोबत करार, एन एच पी सी आणि ओशन सन दरम्यान करार, अधिकृत आर्टिक ऑपरेटर, सेवा क्षेत्राच्या निर्यातीत वाढ, पहिले अपग्रेड करण्यायोग्य एटीएम. पुढचा पॉईंट आहे एन टी पी सी आणि आर I N L मध्ये करार, I I T Guwahati आणि ए डी I F मध्ये करार, एअर इंडिया ऑल निपॉन एअरवेजमध्ये करार, इंडस इंड बँक आरोग्य विमा खरेदीवरील वयमर्यादा उठवली, एकशे सत्तर दशलक्ष टन कोळसा उत्पादनाचे उद्दिष्ट, बंधन लाईफ, हिंदुस्तान झिंक, क्लीन मॅक्सची ॲपल सोबत भागीदारी, भारत मॉरिशस डी टी ए ए करार, बॉम्बे स्टॉक एक्सचेंजचा विक्रम, भारताद्वारे डब्ल्यू टी ओ मध्ये शांतता कलम लागू, काबिल आणि I am M T यांच्यात करार, तेरा जिल्ह्यांचा जी डी पी देशांच्या पन्नास पॉईंट पंच्याण्णव टक्के, भारत तयार स्टीलचा निव्वळ आयातदार, झिग चलन, Barauni thermal power station, Adani green energy लिमिटेडचा विक्रम. त्याच्यानंतर routes to roots, routes to roots, Paradip बंदर, scores two point O, digital India trust agency, credit कार्डने दहा कोटींचा आकडा पार केला, बाल्कोला ए एस I प्रमाणपत्र, किंमत स्थिरीकरण निधी, विमा सुगम मार्केट प्लेस, सर्वात मोठा कॉपर उत्पादन प्रकल्प, आर आर बीला बारा सहा हजार दोनशे बारा पॉईंट तीन कोटी रुपयांचे वाटप, ग्रीड इंडियाला मिनिरत्न दर्जा, B P C L N R L पहिले विदेशी कार्यालय, जेटको स्थापन करण्यासाठी करार, पेट्रोकेमिकल्स कॉम्प्लेक्सची पायाभरणी, इंडस पे वेअर भारत आणि एडीबी मध्ये करार, पहिले प्रमाणित हरित नगरपालिका बॉन्ड. त्याच्यानंतर I cash pro plus platform, startup Mahakumbh आणि चिप फॅब्रिकेशन युनिटची पायाभरणी. तर इतके जे पॉईंट्स आहेत संक्षिप्त मधले, हे तुम्हाला सिम्प्लिफाईडच्या अंक तेहतीस मधून आर्थिक घडामोडी या चॅप्टरमधून वाचायचे आहेत. वाचून घ्या, फार महत्वाचं आहे. आजचा दिवस उद्यावर ढकलू नका, ठीक आहे. उद्याचा व्हिडिओ येण्याआधी मात्र हे तुमचं पूर्ण वाचून असलं पाहिजे. नंतर पुढचं परिक्रमाचं मासिक घ्यायचं फेब्रुवारी दोन हजार चोवीसचं, त्याच्यामध्ये पुरस्कार आणि पुस्तक ह्या चॅप्टर ओपन करा आणि त्यामधून हे पॉईंट्स तुम्हाला वाचायचे आहेत. साहित्य अकादमी पुरस्कार दोन हजार तेवीस, युनेस्कोचे दोन हजार तेवीस प्रिक्स वर्साय पुरस्कार, ब्रेक थ्रू पारितोषिके दोन हजार चोवीस, सहा भारतीय ऐतिहासिक स्थळांना युनेस्को आशिया पॅसिफिक पुरस्कार दोन हजार तेवीस, दोन हजार बावीस तेवीसचे शस्त्र रामानुजन पुरस्कार प्रदान, कवयित्री सुकृता पॉल कुमार यांना रवींद्रनाथ टागोर साहित्य पुरस्कार दोन हजार तेवीस आणि एक्क्याऐंशीवे गोल्डन ग्लोब पुरस्कार दोन हजार चोवीस. तर हे महत्वाचे डिटेलमध्ये क्लिअर केलेलं आहे, हे सगळे पुरस्कार व्यवस्थित वाचून घ्यायचे तुम्हाला, ठीक आहे. तर हे परिक्रमाचं मासिक फेब्रुवारी दोन हजार चोवीस मधून हे सगळं वाचून घ्या.
त्याच्यानंतर जे के टुडेच्या ज्या पी डी एफ आपण मराठीमध्ये बनवलेल्या आहेत त्या जानेवारी दोन हजार चोवीस ते जून दोन हजार चोवीसच्या पी डी एफ सर्वांनी घ्या, मराठीमध्ये बनवलेल्या आहेत. यामधून दररोज तुम्हाला पंचवीस ते तीस प्रश्न न चुकता तुम्हाला वाचायचे आहेत कसल्याही परिस्थितीमध्ये, ठीक आहे. आणि याची लिंक तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे जे के टुडेच्या पी डी एफची, तर सर्वांनी ह्या पी डी एफ नक्कीच घ्या आणि वेळ अजिबात वाया घालू नका, वेळ अतिशय कमी आहे, ठीक आहे. तर त्याच्यामुळं सर्वांनी आपलं चॅनल जे आहे ते सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ अपलोड केल्यानंतर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळून जाईल. कोणीही हलक्यामध्ये या टार्गेटला घेऊ नका. एक्झाम जशी जवळ येईल तशा तुम्हाला मग त्याचा जे आहे इम्पॉर्टन्स आहे ते नंतर कोण काय उपयोग होणार नाही. आत्तापासून टार्गेट सिरीज फॉलो करायला सुरुवात करा. व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करायला विसरू नका. भेटत पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. Thanks for watching guys and all the best.